नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज मुंबई अहमदाबाद महामार्गावरील डहाणू तालुक्यातील संपाच्या तिसरा दिवस इतका दुःख वाहन सुरू आहेत, मात्र पेट्रोल पंपावर नॉन स्टॉपच्या बोर्ड. केंद्र सरकारने आणलेला नवीन कायदा म्हणजे हिट अँड रन केलेल्या कठोर कायदा व शिक्षेची तरतुदेला विरोध करत देशभरात ट्रक व इतर वाहन चालक मालक व्यावसायिक संपावर गेल्याने इतर वाहनधारकाने चालक घरी गेले असल्याचे समजते. तसेच यासाठी इतर वाहन चालकांनी पेट्रोल पंपावर एकच गर्दी करून डहाणू चारोटी येथील ट्रॅफिक जाम करून पेट्रोल मिळेल अशाने झुंबड केली आहे. वाहन चालकाची गर्दीच्या व्हिडिओ आपण यात पाहू शकता. तसेच आज संपाच्या तिसऱ्या दिवस असल्याने मुंबई अहमदाबाद महामार्गावर चारोटी टोल नाक्याजवळ इतका दुक्का वाहन वाहन दिसत आहे. हा केंद्र सरकारने हा कायदा ट्रक चालकांना नसून सर्वांसाठी म्हणजे ट्रक, टँकर, इतर वाहन, रिक्षा, मोटरसायकल यांनाही लागू होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यासाठी वाहन चालकांचे म्हणणे आहे की केंद्र शासनाने लवकर हा कायदा मागे घ्यावा असे मागणीला जोर धरत आहे. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.